सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने मुळा नदीला छोटा पूर आला आहे. या पुराचे पाणी कोतुळ येथील मुळा नदी काठावरील कोतुळेश्वर मंदिरात पुराचे पाणी शिरले आहे. दरम्यान धरणात पाण्याची आवक वाढल्याने सव्वीस हजार दशलक्ष घनफूट क्षमतेच्या मुळा धरणात काल रात्री तेवीस हजार चारशे दशलक्ष घनफूट पेक्षा जास्त साठा झाला होता. पावसाचा जोर असा राहिल्यास हे धरणही लवकरच ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. हरिश्चंद्रगड, आंबीत, पाचनई व अन्य भागात जोरदार पाऊस होत असल्याने सकाळी मुळा नदी पात्रातून मुळा धरणाकडे वीस हजार चारशे अठ्ठावीस क्युसेकने विसर्ग सुरू होता. दुपारी बारा वाजता तेवीस हजार शहात्तर क्युसेक पर्यंत विसर्ग वाढवण्यात आला. दारणा गंगापूर मुकणे धरणाच्या पाणलोटात दोन दिवसांपासून जोरदार बॅटिंग सुरू असल्याने धरणातील विसर्ग वाढवण्यात आला आहे. खाली नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून जायकवाडीच्या दिशेने बावीस हजार तीनशे बेचाळीस क्युसेकने विसर्ग सुरू होता, पण रात्री नऊ वाजता हा विसर्ग एकतीस हजार दोनशे त्र्याऐंशी क्युसेक पर्यंत वाढवण्यात आला. त्यामुळे गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील घाटमाथ्यावर धुवाधार पाऊस बरसत आहे. काल सकाळी संपलेल्या मागील चोवीस तासात दारणाच्या पाणलोटातील इगतपुरीला एकशे सहासष्ट मिमी पावसाची नोंद झाली. घोटीला एकशे दहा मिमी पावसाची नोंद झाली. दारणाच्या भिंतीजवळ एकोणपन्नास मिमी पावसाची नोंद झाली. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एसबीआय बँकेचे एटीएम गॅस कटरने कापून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली. आज सकाळी ही घटना उघडकीस आली. राहुरी फॅक्टरी सह देवळाली प्रवरा परिसरात चोऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून नुकतेच आठ दिवसांपूर्वी येथील चार बंगले चोरट्यांनी फोडले. त्याचबरोबर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये देखील चोरट्यांनी चोरी केली. तर मागील दोन दिवसांपूर्वी नागरिकांच्या सतर्कतेमुळे शेळ्या चोरणाऱ्या चोरट्यांना नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले होते. अलीकडच्या काही दिवसात लूटमारीच्या घटना घडल्या. चास शिवारात अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने तत्पर कारवाई करून दरोडांच्या तयारीत असलेली सात जणांची टोळी पकडली आहे. पोलिसांनी संशयितांकडून तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून यामध्ये टेम्पो, मोबाईल फोन तसेच दरोड्यात वापरता येणारी धारदार शस्त्रे व लोखंडी साधनांचा समावेश आहे. घरकुल लाभार्थ्यांना एक गुंठा जागा नावावर करून द्या या मागणीवरून बेलापूरच्या ग्रामसभेत प्रचंड गदारोळ झाला. तू तू मेमेवरून सुरू झालेला गदारोळ हमरी तुमरी आणि माईक ओढा ओढीपर्यंत गेला. ग्रामसभेत गोंधळ होताच पोलिसांनी अतिरिक्त कुमक मागवली. पाच तास चाललेला ग्रामसभेचा वाद अखेर सामाजिक व राजकीय नेते सुनील मुथा यांच्या मध्यस्थीनंतर मिटला. स्वातंत्र्यदिनी घेतली जाणारी ग्रामसभा काल बेलापूर ग्रामपंचायतीच्या आवारात सरपंच मीनाताई साळवी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी ग्राम विकास अधिकारी निलेश लहारे यांनी अहवाल वाचन केले. घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता बाजार समितीत बुधवारी अकरा हजार चारशे चौसष्ट कॅरेटची आवक झाली. डाळिंबला जास्तीत जास्त तीनशे रुपये प्रति किलोला भाव मिळाला. डाळिंब नंबर एक ला दोनशे दहा रुपये ते तीनशे रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर दोन ला एकशे तीस रुपये ते दोनशे रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर तीन ला साठ रुपये ते एकशे वीस रुपये भाव मिळाला. पेरूला प्रति किलोला दहा ते पंचवीस रुपये व सरासरी पंधरा रुपये भाव मिळाला, अशी माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर व सचिव सुभाष मोटे यांनी दिली. अहिल्यानगर जिल्ह्याच्या उत्तर भागाची जीवनरेखा असणारे भंडारदरा धरण काल पहाटे भरले. धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून निळवंडे धरणातूनही विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे हे धरणही येत्या काही तासात ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू आहे. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात रतनवाडी येथे सात इंच तर घाटघरला साडेसहा इंच पाऊस पडला. क्षेत्रात कालपासून सुरू असणाऱ्या या धुवाधार पावसामुळे धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाली आहे. श्रावण महिन्याच्या पिठोरी अमावस्येला येणारा शेतकऱ्यांचा सर्जा राजाचा सण बैल पोळानिमित्त कुंभार बांधवांचा पारंपरिक व्यवसाय अजूनही टिकून आहे. मातीचे बैल बनवण्याची तयारी लगबग सुरू झाली आहे. या सणामुळे हाताला काम मिळून संसाराला आर्थिक हातभार लागण्यास मदत होते. मातीत राबणाऱ्या सर्जा राजाप्रती ऋणानुबंध जोपासून बळीराजा पोळ्याच्या दिवशी मातीच्या शेतात राबणाऱ्या बैलांसह काही जण मातीच्या बैलांची पूजा करतात. दुसऱ्या दिवशी मातीचे बैल शेतात ठेवून ते घरोघर पोहोचवण्याचे काम कुंभार बांधव करतात. कीर्तनकार महाराजांनी सार्वजनिक ठिकाणी राजकीय वक्तव्य करू नयेत. राज्यघटना संतांच्या विचारावरून तयार करण्यात आली आहे. मात्र काही महाराजांनी राजकारण काढण्यासाठी घुसखोरी केली आहे असे दिसत असले तरी या घटनेची वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत फायदा घडवून आणण्यासाठी अशा घटना घडवून आणल्या जात आहे, असा खळबळजनक आरोप माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विरोधकांचा नामोल्लेख न करता केला आहे. संगमनेर जवळील खुलेवाडी येथे संग्राम बापू भंडारे महाराज यांनी मला नाथुराम गोडसे व्हावे लागेल असे वक्तव्य केले होते. दरम्यान या विधानावर उत्तर देताना यशोधन कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत थोरात बोलत होते. गणेशोत्सव हा गणेशोत्सव हा उत्साहात आणि भक्तीचा सण आहे. यंदाचा गणेशोत्सव शांततेत, सुरक्षितपणे आणि पर्यावरण पद्धतीने साजरा करूया. सर्व गणेश मंडळांनी शासनाचे नियम, उच्च न्यायालयाचे आदेश आणि कायदा सुव्यवस्थेचे पालन करून समाजात आदर्श निर्माण करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी पाथर्डी येथे आयोजित गणेश मंडळाच्या बैठकीत केले. या बैठकीत त्यांनी गणेश मंडळांना ऑनलाईन नोंदणी, ध्वनी प्रदूषण नियंत्रण, पर्यावरण संवर्धन आणि वाहतूक व्यवस्थापनासह महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.